वटपौर्णिमा पौराणिक कथा या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते अनेक वर्षांपूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सावित्री नावाची कन्या होती सावित्री अतिशय सुंदर नम्र व गुणी मुलगी होती सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली सत्यवान हा शाल्व राज्याचा धुमस्सेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ वर एक वर्षांचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला पण सावित्रीने ते मान्य केले नाही तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासूसासऱ्याची सेवा करू लागली सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री प्रत आरंभिले सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली यमाने अनेक वेळा सावित्रीच परत जाण्यास सांगितले पण तिने साप नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले सावित्रीने सासूसासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात